सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार प्रत्येक शाळेमध्ये वंदे मातरम म्हणावेच लागेल अशी सक्ती करण्यात आली आहे. त्याच धर्तीवर जामखेड तालुक्यातील लना होशिंग विद्यालयामध्ये वंदे मातरम घेण्यात आलं.
वंदे मातरम हे राष्ट्रगीत सर्व शाळेंमधून झाले पाहिजे असा सुप्रीम कोर्टाचा आदेश झाला. आता मात्र सर्व शाळा कॉलेजमधून वंदे मातरम हे राष्ट्रगीत घेऊन नित्याचा शालेय उपक्रम चालू करणे अथवा संपवणे प्रत्येक शाळा कॉलेजला बंधनकारक झाले आहे. या अनुषंगानं जामखेडमधील लना होशिंग शाळेत या आदेशाचे पालन करून वंदे मातरम घेऊनच शाळेचा नित्यक्रमाची सुरुवात अथवा शाळेची सुट्टी केली जात आहे. या संदर्भातील लना होशिंग शाळेतून घेतलेली ही एक विशेष बातमी.
आत्ताच मागील आठवड्यामध्ये शाळेमध्ये किंवा सर्व सरकारी ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये, कार्यालय संपल्यानंतर वंदे मातरम या राष्ट्रगीताचा गजर व्हावा, ते गायलं जावं असा जो आदेश माननीय उच्च न्यायालयाने ते दिलेला आहे, त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, देशभक्ती आणि आपल्या या मातृभूमीबद्दल प्रेम उत्पन्न व्हावं, त्यांना मातृभूमीचं महत्त्व कळावं, आपली मातृभूमी आपल्याला, आपल्या परिवाराला, आपल्या सर्व समाजाला जे काही भरभरून देते आहे त्या संबंधाने त्या मातृभूमीचं ऋण व्यक्त करणं, या राष्ट्रगीतून ऋण व्यक्त होणं महत्त्वाचं आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये हा संस्कार होणं गरजेचं आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आपल्या देशाप्रती, आपल्या मातृभूमीप्रती, आपल्या समाजाप्रती एक आपुलकीची भावना, एक सहानुभूतीची भावना तयार होते आणि म्हणून या गोष्टी आवश्यक आहे असं मला वाटतं.
नासिर पठाणसह रियाज शेख, Vishwa Darshan News, Jamkhed.